राज्याच्या शालेय अभ्यासक्रमात हिंदी ही तिसरी भाषा म्हणून अनिवार्य करण्याची सक्ती खपवून घेतली जाणार नाही, अशी भूमिका मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी घेतली आहे. केंद्र सरकारचा सर्वत्र हिंदीकरण करण्याचा प्रयत्न सुरू असून तो राज्यात यशस्वी होऊ देणार नाही. हिंदी दुसऱ्या प्रांताची भाषा आहे, ती महाराष्ट्रावर लादण्याचं कारण काय, असं ठाकरे यांनी म्हटलं आहे. या अभ्यासक्रमाची पुस्तकं दुकानांमधून विकू दिली जाणार नाही, असा इशारा त्यांनी दिला आहे. राज ठाकरे यांच्या या आक्षेपाबद्दल प्रतिक्रिया देताना महाराष्ट्रात मराठी भाषा सर्वांनाच यायलाच हवी, याबद्दल काही दुमत नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. देशामध्ये सर्वांशी संपर्क करण्याचं हिंदी हे माध्यम आहे, मात्र कुठलीही भाषा शिकण्यात काही मनाई नाही, असं त्यांनी सांगितलं. देशाचं शिक्षण धोरण याआधीच लागू झालं आहे, यात कुठलाच नवा निर्णय नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
असं आहे की नवीन शिक्षा नीती ही यापूर्वीच आपण लागू केलेली आहे, त्यामुळे याच्यामध्ये कुठलेही नवीन निर्णय आपण घेत नाही आहोत. महाराष्ट्रामध्ये मराठी प्रत्येकाला आलंच पाहिजे हा आपला आग्रह आहे आणि त्यासोबत देशामध्ये एक संपर्क सूत्र तयार करण्याकरता हिंदी एक भाषा आहे की जी संपर्क सूत्राची भाषा आहे, त्यामुळे हिंदी देखील लोकांनी शिकली पाहिजे अशा प्रकारचा यामध्ये प्रयत्न आहे. पण कोणाला इंग्लिश शिकायचं असेल तर इंग्रजी शिकता येईल किंवा अन्य भाषा शिकायच्या असतील तर कुठलीही भाषा शिकण्यापासून कोणालाही मनाई नाही.